राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. तर लोकसभेच्या उमेदवारांची नावं बहुतांश जाहीर झालेले आहेत. बीजेपी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे गट असेल. तर यांच्यामध्ये आता काय झाले माहिती आहे का, आपण हे बघूया ह्या व्हिडिओमध्ये की नक्की सोळा जणांचे म्हणजे सोळा जणांचे जोड्या लागलेल्या आहेत. तर ह्या लोकांची लग्न आता कोणाशी कोणासोबत लागणार, राजकीय लग्न आपण म्हणूया, शब्दाचा अर्थ घेऊ नका. तर हे बघूयात. तर आपण सुरुवात करूया सांगलीमधून. सांगलीमध्ये संजय काका पाटील भाजपकडून आणि चंद्रहार पाटील उद्धव ठाकरे यांच्याकडून. आता सांगलीची जागा म्हणजे ह्या दोघांची लढत होणार आहे तिथं. त्या दोघांना तिकीट जाहीर झाल्याचं जवळपास निश्चित झालंय. परंतु सांगलीच्या जागेवरनं महाविकास आघाडीमध्ये पेच निर्माण झालाय. तो कसा झालाय की उद्धव ठाकरे यांनी काय केलंय की चंद्रहार पाटलांची घोषणा पण केली नावाची, त्यांची प्रचार सभा पण घेऊन टाकली आणि त्या प्रचार सभेमध्येच सांगितले की आमचा मर्द तुम्हाला देतोय, म्हणजे असं प्रकारचं काहीतरी ते बोलले आणि त्यांनी एक प्रकारे घोषणा केली. परंतु त्यांनी मला वाटतं की संगनमत झालं नव्हतं त्यांचं की महाविकास आघाडीच्या बाकीच्या नेत्यांसोबत, म्हणजे काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट आणि काँग्रेस. तर ह्यांचं कारण आता काल विशाल पाटलां विशाल पाटील देखील तिथून इंटरेस्टेड आहेत आणि त्या विश्वजित कदम हे वगैरे सगळे दिल्लीला जाऊन ते केंद्रीय नेत्यांची भेट घेऊन आले काँग्रेसच्या. आणि त्याच्यामुळे आता ते विशाल पाटील एवढ्यापर्यंत गेलेत की चंद्रहार पाटलांच्या विरोधात ते अपक्ष का होईना पण उभे राहणार, म्हणजे अगदी ईर्ष्येला पेटलेले आहेत की ती जागा काँग्रेसलाच पाहिजे आणि उद्धव ठाकरेंनी तिथं उमेदवार देऊन जाहीर करून टाकलेले. तर इथं संजय काका पाटील भाजपकडून आणि आपण असं पकडून चालू की उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांच्या दोघांची लढत होणार आहे. आणि जर इथं विशाल पाटील अपक्ष उभा राहिले तर इथं तिरंगी लढत आपण म्हणू शकतो, तिघांची लढत बघायला नक्की भेटेल आपल्याला. त्याच्यानंतर भाजप शिवसेना आमने सामने आहेत. भाजप आहेत मिहीर कोटेचा उत्तर पूर्व मुंबईमध्ये आणि तिथूनच त्यांच्या विरोधात आहे संजय दिना पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे आहेत संजय दिना पाटील आणि मिहीर कोटेचा भाजप यांचं एकमेकांचं तिथे जोडी जुळलेली, राजकीय जोडी. आता तिथे नक्की कोणाचा कोण फायदा होतोय तुम्ही मला सांगाच कमेंट करून मित्रांनो. त्याच्यानंतर आहेत नागपूरला जाऊया आपण. नागपूरला नितीन गडकरी साहेबांचं ऑलरेडी जाहीर झालेलं आहे, आपण बघितलं असेल. पण नितीन गडकरी आता मला खरंच तर काँग्रेसने तिथे उमेदवार का दिला ह्याचा अजूनपर्यंत मला कळलेलं नाहीये. कारण नितीन गडकरींचं देशामध्ये जर काम चांगलं आहे आणि काँग्रेसचे देखील नेते ते नितीन गडकरींचे फॅन असतील तर असं नितीन गडकरींच्या विरोधात उमेदवार देऊन काय गरज आहे वेस्ट करायचं पैसा वगैरे, असं माझं म्हणणं आहे. पण शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळ्यांना उमेदवारी घेण्याचा किंवा उभं राहण्याचा अधिकार आहे, ते त्यांनी केलेलं आहे. तर नितीन गडकरी यांच्या विरोधात विकास ठाकरे हे काँग्रेसचे उमेदवार असतील. <clears throat> ह्या दोघांची लढत तिथे बघायला मिळेल. आता नागपूरमध्ये देखील खूप चांगली कामं झालेली आहेत, परंतु विरोध करायचा म्हणून आता काँग्रेसकडून विरोध केला जातोय.
की नितीन गडकरी यांनी नागपूरला अतिशय महागडं शहर म्हणून निर्माण केलं आहे किंवा एक रुपयाची गोष्ट आणून इकडे शंभर रुपयाला विकायची, मग तो नव्याण्णव रुपयाचा पैसा कुठे गेला, काल नाना पटोले बोलले. पण ते सगळं व्यर्थ आहे. शेवटी डेव्हलपमेंट झाली नागपूरमध्ये आणि नागपूरचा जागतिक दर्जावरती त्याची ओळख झाली, ते देखील नितीन गडकरींना श्रेय दिलं पाहिजे. तर नितीन गडकरी नागपूरमधून, त्यांच्या विरोधात विकास ठाकरे हे काँग्रेसकडून आहेत. त्याच्यानंतर जाऊया आपण चंद्रपूरला. सुधीर मुनगंटीवार हे भाजपकडून आहेत आणि प्रतिभा धानोरकर हे हे विद्यमान आहेत तिकडचे. आणि सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये नक्की जिंकेल कोण किंवा जिंकायची कोणाची शक्यता आहे, मला तुम्ही कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर जाऊया आपण गडचिरोली चिमूरला. तिथे भाजपकडून अशोकराव नेते यांना उमेदवारी देण्यात आलेली, तर काँग्रेसकडून नामदेव किरसान यांना ही उमेदवारी देण्यात आलेली. तर त्याच्यानंतर जाऊया आपण भंडारा गोंदियामध्ये भाजपकडून सुनील मेंढे आणि काँग्रेसकडून प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली येणार आहे. येणार नाही म्हणजे झाले, फायनल झाले. आता सोलापूरचे बघूया आपण, भाग घेऊया. सोलापूरमध्ये राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांची दोघांची उमेदवारी जरी जाहीर झाली असली तरी पहिल्या दिवसापासून यांच्यामध्ये पेप म्हणजे लेटर चर्चा म्हणू शकतो की आपण लेटर वाद म्हणू शकतो. लेटरवरच प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांना डिवचण्याचा प्रयत्न केला होता की स्वागत म्हणून किंवा बाहेरच्या उमेदवारांना बाहेर बाहेरचा रस्ता दाखवला जाईल असं वगैरे. आणि राम सातपुते देखील माळशिरस तालुक्यातले आमदार असल्यामुळं ते शेवटी सोलापूर जिल्ह्यातच येतात, ते बाहेरचं कुठून आला तो मला काही कळत नाही. आणि प्रणिती शिंदे म्हणजे माहेरकडे जरा कमी लक्ष दिलं तर चांगलं असते, बाकी सासरकडे जे असतं तिकडेच आपलं फायनल असते. आता बघूया ते राम सातपुते निवडून येतील का प्रणिती शिंदे. तर तुम्हाला कोणाची ताकद वाटते सोलापूर जिल्ह्यामध्ये, की राम सातपुते ताकदीचे आहेत की प्रणि प्रणिती शिंदे, मला कमेंट करून तुम्ही सांगा. त्याच्यानंतर आणखी एक अशीच हाय व्होल्टेज ड्रामा घडण्यासारखी मतदारसंघ आहे म्हणजे पुणे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ भाजपकडून उभे आहेत, तर काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर. रवींद्र धंगेकरांची एक गोष्ट तुम्हाला सांगतो, हु is Ravindra Dhangekar असं नावाचं चंद्रकांत पाटलांनी एक एकदा बोललेले ते मीडियाशी बोलताना का असंच कुठेतरी बोललेले, हु is Ravindra Dhangekar. तर नंतर रवींद्र धंगेकर ज्या वेळेला आमदार म्हणून निवडून आले पोटनिवडणुकीतून, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की I am a Ravindra Dhangekar, he is Ravindra Dhangekar Ravindra Dhangekar. तर आता देखील ती पुनरावृत्ती होते का का भाजपचे मुरलीधर मोहोळ हे रवींद्र धंगे धंगेकरांवरती भारी पडतात, ते आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळेल. त्याच्यानंतरला जाऊया नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर भाजपकडून आहेत, तर वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून आहेत. त्याच्यानंतर लातूरमध्ये भाजपकडून दिलेले आहेत उमेदवार सुधाकर शृंगारे, तर शिवाजीराव काळगे हे काँग्रेसकडून आहेत. आता नंदुरबारमध्ये डॉक्टर हिना गावित भाजपकडून आहेत.
डॉक्टर हिना गावित हे भाजपकडून आहेत, तर त्यांच्या विरोधात गोवाल पाडवी हे काँग्रेसचे उमेदवार असतील. अमरावतीमध्ये नवनीत राणांचं तिकीट फायनल झालेलं आहे. भाजप प्रवेश केल्यानंतर नवनीत राणा यांना भाजपकडून तिकीट दिलं जाणार आहे, दिलं दिलंय म्हणून फायनल झाले आणि त्यांच्या विरोधात बळवंत वानखेडे हे अमरावतीमध्ये आहेत. आता अमरावतीमध्ये महायुतीमध्येच त्यांचे वाद सुरू आहेत. बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या विरोधात एक बंड पुकारला म्हणू शकतो किंवा आम्ही नवनीत राणाला शंभर टक्के पाडू असं देखील त्यांनी इशारा दिलेला आहे. तर आता हे अंतर्गत वाद कसे मिटतील ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला भेटेल. जर बच्चू कडू यांनी उमेदवार दिला तर अमरावतीमध्ये नवनीत राणा भारी पडतील का बच्चू कडूंचा उमेदवार भारी पडेल ते देखील मला तुम्ही कमेंट करून सांगा. बाकी काँग्रेसचे तिथे बळवंत वानखेडे यांना तिकीट दिलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो रायगडमध्ये आहे अनंत गीते, शिवसेना ठाकरे गटाचे आहेत आणि त्यांना विरोध करतायत राष्ट्रवादी गटातून सुनील तटकरे, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे ते आहेत आणि ह्या दोघांची इथं लढत होणार आहे रायगडमध्ये. शिरूर मतदारसंघ देखील खूप हाय व्होल्टेज ड्रामा असल्यासारखं आहे. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, म्हणजे अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी पवार गटाकडून आहेत आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे नुकतेच आता अजितदादा गटामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आणि ते आता राष्ट्रवादीकडून त्यांना तिकीट जाहीर झालेलं आहे. तर या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादीचं देखील आपल्याला बघायला भेटेल. दुसरे शिवसेना विरुद्ध काँग्रेस जागा आहे रामटेकची. इथून राजू पारवे यांना शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी देण्यात आलेली, तर काँग्रेसकडून रश्मी बर्वे हे त्यांच्या विरोधात निवडणूक लढतील. त्याच्यानंतर आणखी एक हाय व्होल्टेज ड्रामा आहे छत्रपती संभाजीनगरची जागा. इथे एम आय एमने देखील आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. विद्यमान खासदार असतील इम्तियाज जलील आणि शिवसेना ठाकरे गटाकडनं इथे चंद्रकांत खैरे यांना ही जागा देण्यात आलेली. महायुतीकडून अजून कुठली घोषणा झालेली नाहीये. महायुतीकडून नक्की कुठला उमेदवार इथे येणार आहे. आणि त्याच्यामध्ये आणखी एक मित्रांनो गोष्ट तुम्हाला सांगायला सांगेन की इथं जर मनोज जरांगेंचा मराठा फॅक्टर जर कामाला लागला तर इथून विनोद पाटील हे मराठा समाजाचे याचिकाकर्ते आहेत किंवा आतापर्यंत त्यांनी आरक्षणाची याचिका ह्या दिल्ली हायकोर्ट असेल किंवा मुंबई हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा मुंबई हायकोर्ट असेल, या सगळ्या ठिकाणी त्यांनी उचलून तो मुद्दा धरला होता. ते आपले विनोद पाटील देखील मराठा सम-, समाजाकडनं अपक्ष उभे राहतील असं बोललं जाते. जर असं जर झालं तर नक्कीच इथली लढाई तिरंगी होणार आहे, तिरंगी नाही चौरंगी लढाई होणार आहे. पण इथून अजून महायुतीकडून जागा फायनल झालेली नाही. तर हे होते आपले शिवसेना गट असेल किंवा एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे गट असेल किंवा काँग्रेस राष्ट्रवादी दोन्ही गट असतील, ह्यांचे आतापर्यंतचे ठरलेले भाजपचे ठरलेले आतापर्यंतचे उमेदवार होते. बाकी जर जशी अजून उमेदवारांची नावं लिस्टिंग फायनल येईल तसे त्यांच्या विरोधात कोण आहेत तसं आपण एक दुसरा पार्ट करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबर करा. जय शिवराय, जय मल्हार.